आणि यानंतरची बातमी Nagpur मधून आहे. Nagpur मधल्या महाल येथील शिवाजी चौकामध्ये ढोल ताशांच्या गजरात शिवजयंती साजरी केली जाते. आपण त्याची एक झलक पाहूया. त्यामुळे कित्येक युगांची जी प्रेरणा आहे ती आजच्या दिवशी रुजली गेली, आजच्या दिवशी जन्माला आली. अर्थातच शिवजन्मोत्सवाचा दिवस राज्यभरामध्ये त्याचा उत्साह पाहायला मिळतोय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.